नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज बैलपोळ्याचा दिवस, उद्याला मग तान्हा पोळा. आणि दुसरी गोष्ट पुन्हा म्हणाल तर मग श्रावण महिन्यातला जो श्रावण सोमवार असतो तो शेवटचा पाचवा श्रावण सोमवार आज. तर मित्रांनो, आज काही फारसं काही माझ्याकडे बोलण्यासारखं नाही, तरी पण थोडंफार मी बोलणार आहे की आज बैलपोळा, जे बैलाचा आपल्या महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा सण. आता या दिवशी काय करायचं असतं हे काही फारसं काही सगळ्यांना सांगायची गोष्ट नाही, प्रत्येकाला माहिती असेल, तरी पण मी थोडंफार सांगणार आहे. या दिवशी बैलाला फारसं काम दिलं जात नाही आणि असतंच नाही, काही लोकं असतात अशी की सण असून देखील त्यांना कामावर लावतात, पण काही असेही असतात की त्यांना अजिबात आजच्या दिवशी कामाला लावल्या जात नाही. आजच्या दिवशी त्यांना चांगलं आंघोळ घालून, त्यांना चांगलं सजवून, त्यांचा जो साज आहे त्यांना तो त्यांचा साज करून आज त्यांची साज करून आज त्यांना पूर्ण गावातून त्यांची मिरवणूक काढल्या जाते. आज म्हणजे बैलपोळा म्हणजे त्यांचा खूप मोठा दिवस असतो. आणि बैलांना तर वर्षभरच काम असते शेतामध्ये. एक वेळ माणूस तरी सुट्टी घेऊन कदाचित आराम करू शकतो, पण त्या मुक्या प्राण्याला कुठं एवढं बोलता येतं हो, त्याला तर बोलता देखील येत नाही. परंतु माणूस बोलू तरी शकतो, परंतु मुका प्राणी तर बोलू नाही शकत. त्यामुळे बैलपोळा हा आपल्या महाराष्ट्रातला म्हणाल, आपल्या देशातलाही म्हणाल, बऱ्याचशा ठिकाणी होत असेलच कदाचित, मला माहिती नाही, परंतु आपल्या महाराष्ट्रातला म्हणाल तर सर्वात मोठा सण म्हणून हा साजरा केला जातो, हे माहिती असेलच. तर माझ्याकडून आणि पूर्ण यूट्यूब फॅमिलीला माझ्या बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि नक्कीच बैलपोळा बघायला देखील मिळेल. आमच्याकडे तर बैलपोळा वगैरे बघायला देखील मिळत नाही, कारण माझ्या एरियामध्ये तर बैलाच्या जोड्या फारच कमी आहे. आता दुपारून त्या जोड्याचा वगैरे कार्यक्रम होईल का तर मला माहिती नाही. आणि मग उद्याचा तान्हा पोळा, उद्याला मग छोट्या मुलांचा जो तान्हा पोळा असतो ते होणार आहे. आणि आता श्रावण सोमवार म्हणलं की आता लोकांचं अंडे मटण पण खाणं वगैरे बंद आहे. आता लोकं आजच्या आणि उद्याच्या दिवस थांबतील, मग परवापासून अंडे मटणावर नंबर लागेलच लागेल. अंडे, मटण, चिकन, तंगडी, कबाब जे काही असेल ते त्याच्या मागे नक्कीच लागणार, कारण की एवढ्या दिवसापासून तर त्यांना छात्यावर दगड ठेवून सांभाळून ठेवला का झाले की कधी कधी आम्हाला खायला मिळतं म्हणून. तर आता तो नक्कीच दिवस यायचा येणार आहे, त्यात काही शंका नाही. सरळ येऊया आपण आपल्या टॉपिकवर, बैलपोळा. मित्रांनो, तुमच्याकडे पण बैल असेल तर त्यांना चांगलं सजवा, त्यांच्याशी प्रेम करा. बैला इतकं मुकं जनावर प्रेमळ दुसरं कोणीच नाही.
आणि बैलजोडी ही शेतकऱ्याची सगळ्यात मोठी शान आहे आणि त्याला राजा मानला जातो आपण आपल्या शेतातला, आणि ते नक्कीच आहे. परंतु काही काही जणांना तो संधी मिळत असतो साज वगैरे करण्याचा, त्यांचा शृंगार वगैरे करण्याचा आजच्या दिवशी. काही काही लोकांकडे तर बैल देखील जोड्या नसतात, ते बिचारे आपल्या स्वतःचे शेत देखील असून म्हणजे दुसऱ्याकडनं जोड्या आणतात भाड्यानं वगैरे काय असेल ते मला माहिती नाही फारसं. परंतु एवढंच बोलेन मित्रांनो की त्यांना जीवापाड जपा, एवढंच बोलेन मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये मला फारसं जास्त काय बोलता आलं नाही, परंतु मी बोलण्याचा नक्की प्रयत्न केला आहे. माझा आजचा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला बैलपोळ्याच्या आणि तान्हा पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून.